ज्यावेळेस काम करत असतात त्यावेळेस त्यांनी जर काही निर्णय दिले असतील तर त्याच्या विरुद्ध तुम्ही कोणत्याही सिव्हिल कोर्टामध्ये दाद मागू शकत नाही. तसंच समजा जर तुम्ही आता MLRC 143 प्रमाणे जर अर्ज केला नवीन रस्ता मिळण्यासाठी, सर्वे नंबरच्या बांधावरून रस्ता मिळण्यासाठी जर अर्ज केला आणि त्यामध्ये सुद्धा तुम्हाला असं वाटलं की निकाल माझ्यासारखाच होईल, सर्वे नंबरचीच मागणी आहे, माझ्या शेताला कुठलाही पर्यायी रस्ता नाही आणि तरी देखील tahsildarांनी तो आदेश दिलेला नाही, असं जर झालं म्हणजे आदेश तुमच्या बाजून दिला नाही, तर असं जर झालं तर त्यावेळेस तुम्ही कलम 143 सब क्लॉज 4 प्रमाणे आपण सिव्हिल कोर्टामध्ये दावा दाखल करत असतो आणि त्या दावा दाखल केल्यानंतर आपण जर tahsildarांना पार्टी केलं, त्यामध्ये प्रतिवादी म्हणून केलं. आता बघा, आपण tahsildarांवर केस करू शकत नाही असं नाही, tahsildarांवर आपण केस करू शकतो, पण ती केस टिकल का किंवा tahsildarाविरुद्ध एखादा आदेश होईल का हे महत्त्वाचं आहे. आपण दावा दाखल करत असताना तुम्ही आता एखाद्या सरकारी अधिकाऱ्याला जर तुम्ही त्यामध्ये पार्टी करत असाल तर तुम्ही सिनियर डिव्हिजनला दावा दाखल करू शकता किंवा एखाद्या व्यक्तीनं चुकीच्या आदेशामुळे त्याच्या रानातून रस्ता काढून दिला असेल, जो रस्ता निघतच नव्हता आणि त्यामुळे त्याचं पिकांचं नुकसान झाले म्हणून नुकसान भरपाईचा दावा तुम्ही tahsildarावर करत असाल की त्यांच्या आदेशाने त्यांनीच पुढे होऊन करून दिलेला आहे, तर तुम्ही दावा करू शकता, पण दावा टिकल का हे महत्त्वाचं आहे. म्हणून जर तुम्ही 143 प्रमाणे सर्वे नंबरचा रस्ता मागणीतला असेल किंवा त्यात जर आदेश झालेला असेल त्या ॲक्ट खाली आणि तुम्ही जर tahsildarांना पार्टी करत असाल तर त्यात सुद्धा tahsildarाविरुद्ध आदेश होऊ शकत नाही, कारण tahsildar हा जज म्हणून काम करत असतात आणि ज्यावेळेस जज म्हणून काम करत असतात त्यासाठी एक वेगळा ॲक्ट आहे, जजेस प्रोटेक्शन ॲक्ट. आणि जजेस प्रोटेक्शन ॲक्टमध्ये जजेससाठी जर ज्यावेळेस जज म्हणून एखाद्याने काम केलं, कारण कोर्टामध्ये एखादी केस आली तर एक गोष्ट, एखादा व्यक्ती नाराज होत असतो आणि एखादा खुश होत असतो, म्हणजे एका कोणाच्या बाजूने निकाल होणार असतो, त्यामुळे नाराज होणारा व्यक्ती हा 100% त्या व्यक्तीवर आरोप घेणारच आहे. जसं अंपायरचं काम असतं तसंच जजचं काम असतं, त्यामुळं ह्या गोष्टी होत असतात. त्यामुळं हा कायदा आणलेला आहे की कुणी व्यक्ती त्यांना ॲज अ जज म्हणून ज्यावेळेस काम केलेलं असतं tahsildarांनी, त्या मान्य tahsildarाविरुद्ध कोणी केस करू शकत नाही. त्यामुळं जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की कुठल्या तरी समोरच्या व्यक्तीने राजकीय वलय आणून किंवा पॉलिटिकल प्रेशर आणून tahsildarाकडे निकाल घेतलेला आहे किंवा मित्र आहे किंवा त्याच्या हाताखालचा व्यक्ती आहे तो मॅनेज झालेला आहे असं जर वाटत असेल तरी देखील तुम्ही त्या व्यक्तीला पार्टी करून त्यावरती केस करू शकत नाही. फक्त हा तसं काहीतरी घटना घडायला लागलेली आहे तर तुम्ही लाचलुचपत प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तुम्ही त्याच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी तुम्ही सापळा रचून वगैरे काही करू शकता, पण निकाल चुकीचा आहे आणि म्हणून tahsildarच चुकीचा आहे असं करून तुम्ही त्यांच्या विरुद्ध केस करू शकत नाही. त्यामुळे जर समजा तसं काय तुमच्या डोक्यात असेल की आपण tahsildarांना पार्टी करून त्याच्यावरती केस करू, नुकसान भरपाईचा दावा करू, तर तसं करता येणार नाही. तर कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.